जय भीम, मी गौतम गळेगावकर. सम्यक न्यूज लाईव्हच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत.
Ideal Institute of Biology, leader in biology.
Dadar येथील आंबेडकर भवन पाडल्याचा दिवस काळा दिवस म्हणून पाळला. औरंगाबाद येथे क्रांती चौक ते भडकल गेटपर्यंत आंबेडकर अनुयायांचा निषेध मोर्चा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार संमेलन नांदेडमध्ये संपन्न.
आता बातमीपत्र विस्ताराने.
दादर येथील आंबेडकर भवन पाडून आज एक वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्ताने औरंगाबाद येथे क्रांती चौक ते भडकल गेट येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळापर्यंत निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात हजारोच्या संख्येने आंबेडकर अनुयायी उपस्थित होते. ज्या ठिकाणी आंबेडकर चळवळ पोचली, पाळली आणि तिथूनच महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरामध्ये आंबेडकरचे धागे दोरे पसरले असं ठिकाण म्हणजे दादर येथील आंबेडकर भवन. आंबेडकर भवन हे भवन पाडण्यासाठी भाजप सरकारने आपल्याच एका उच्चपदस्थ अधिकारी रत्नाकर गायकवाड हाताशी धरून ते आंबेडकर भवन संपवण्याचा डाव केला होता आणि मागच्या वर्षी आजच ते आंबेडकर भवन पाडण्यात आलं. जसं आंबेडकर भवन पाडण्याची घटना महाराष्ट्रात कळाली तसं महाराष्ट्रभर त्याचा प्रक्षोभ उडाला, संताप उडाला. त्या घटनेला एक वर्ष पूर्ण झाले असून औरंगाबाद येथे क्रांती चौक ते भडकल गेट असा हा प्रवास मोर्चाने करणार आहेत. आता आपल्यासोबत बुद्धप्रिय कबीर आहेत की ज्यांनी हा मोर्चा आयोजन केलेलं आहे. आपण त्यांना आजच्या बाबतीत आणि त्यांच्या या मोर्चाविषयी विचारूया.
आज या देशातील नव्हे तर तमाम आंबेडकरवाद्यांचा हा काळा दिवस आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या सर्वांचा मुक्तीचा जाहीरनामा ज्या मुंबई स्थित दादर येथील आंबेडकर भवनामधून लिहिला, ते स्थळ इथल्या मनुवाद्यांनी, इथल्या संघधार्जिन्या बाबासाहेब आंबेडकरांच्या संघर्षाचा लाभ घेऊन सत्तेत गेलेल्या, प्रशासनात गेलेल्या उच्च पदस्थ अधिकाऱ्यांनी लाळघोटेपणा करून पाडलेला आहे. आणि आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब यांनी या घटनेची चौकशी व्हावी म्हणून रितसर मुंबई येथील भोईवाडा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केल्याच्या नंतर सुद्धा पोलीस प्रशासनाने, पर्यायी शासन आणि सरकारने त्या तक्रारीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. उठसूट आम्हाला कायद्याचे सल्ले देणारं हे सरकार आज आमच्या तक्रारीची दखल घेत नाहीये. आमच्या तक्रारीची दखल न घेणं म्हणजे आमचे संविधानिक अधिकार नाकारणं आहे. आणि एक वर्ष होऊनही जर या आनंदराज आंबेडकर साहेबांनी दाखल केलेल्या तक्रारीतील आरोपित व्यक्ती जर दिवसा ढवळ्या हिंडत असतील आणि सरकार जर म्हणत असेल की ते आम्हाला सापडत नाहीत, तर या घटनेच्या निषेधार्थ तमाम आंबेडकरवाद्यांनी आज औरंगाबादेत निषेध मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये आमची एकमेव मागणी अशी आहे की रत्नाकर गायकवाड व त्याला सहकार्य करणाऱ्या ज्ञात अज्ञात तमाम गुंडांवर कायदेशीर कारवाई करावी.
दादर येथील आंबेडकर भवन मागच्या वर्षी पाडल्या गेलं. त्याच्या मागे जे कटकारस्थान रचलं होतं रत्नाकर गायकवाड, तरी कार्यक्रमानिमित्तानं तो औरंगाबादला आला असता त्या व्यक्तीला औरंगाबाद येथील अमित भुईगळ हे जे व्यक्ती आहे त्यांनी त्याला मारून चोप दिला आणि ते त्याचं भाग्य त्यांना लाभलं. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच ती घटना घडली आणि आता आपल्यासोबत अमित भुईगळ भाऊ आहेत. आपण त्यांना विचारूया की त्यांनी त्याचा पाठलाग करून कसं मारलं आणि त्यांनी स्पष्ट सांगावं.
आता सध्याला प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि आम्ही सर्व बेलवर आहे. आज या ठिकाणी 25 तारखेला 25 जून ब्लॅक डे घोषित म्हणून आम्ही केलेला आहे, कारण की 25 जून 2016ला रात्रीच्या वेळेस काही जातीवादी लोकांनी आंबेडकर भवन जे आमचं अस्मितेचं स्थान आहे ते पाडण्याचं काम या ठिकाणी केलं. त्यानंतर 17 एप्रिलला आमची बाचाबाची झाली या ठिकाणी असणाऱ्या रत्नाकर गायकवाड सोबत आणि त्यानंतर आम्हाला इथल्या असणाऱ्या पोलीस प्रशासनानं जेलमध्ये स्थानबद्ध केलं. तब्बल 26 दिवस आम्ही जेलमध्ये होतो आणि जेलमधून त्यांना असं वाटलं की आम्हाला जेलमध्ये टाकल्याच्या नंतर हा बाबासाहेबाचा जो लढा चळवळ आहे ती संपन, परंतु या अजिबात नाही. आम्हाला किती जरी वेळेस तुम्ही जेलमध्ये टाकलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कोणत्याही वस्तूला कोणीही हात लावण्याचा प्रयत्न करेल तर वारंवार आमच्याकडून असे कृत्य होईल, ही आपण गोष्ट लक्षात घेतली पाहिजे.
आता आपण अमित भुजबळ यांच्याशी बोलतो. त्यांच्यासोबत आमची बहीण, आमची महिला सोबत होती, शांताबाई धुळे. आपण त्यांच्याशी विचारूया की त्यांच्या त्या दिवशी त्यांनी काय केलं.
जेव्हा आम्ही असं कळाल्याच्या नंतर आम्ही त्यांना सर तुम्ही आमच्याच कास्टच्या आहात असा जबाब विचारण्यासाठी त्यांना असं विचारलं की सर तुम्ही आपल्या कास्टच्या असून तुम्ही आंबेडकर भवनला एवढा मोठा धोका करायचा नसता. आणि असं विचारल्याच्या नंतर ते एकदम विचित्र भडकले आणि मला शिवीगाळ केली.
अमित भुजबळसह 8 लोक व्यक्ती न्यायालयीन प्रक्रियेत आहेत, त्यांना 26 दिवसाची कोठडी झालेली आहे. आज 25 जून हा काळा दिवस पाळण्यात येतो आहे आणि त्यानिमित्तानं सरकारचा निषेध करण्यासाठी क्रांती चौक ते भडकल गेट येथील आंबेडकर पुतळ्यापर्यंत हा निषेध मोर्चा आणलेला आहे. मी सम्यक न्यूजसाठी औरंगाबादहून विजय निलंगेकर. जय भीम.
याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू. जय भीम.